अंग धुवून बाहेर आणि बघू शकता यांच्या तयाऱ्या झाल्या आणि हे झोपल्या आता बिस्किटा खाता कुत्र्यांची जो तयारी करतं त्याला पोरींच्या वरती टाइम लागतं तयारी करायला. अजून काही पाहिजे का? मी सगळा टाकेन लोक. काही इंट्रो करायला विसरलो तर आता इंट्रो करता. हॅलो गाय, स्वागत आहे तुमच्या Jitesh Jagle आगरी कोळी युट्यूब चॅनल वरती. तर आता आम्ही चालले कुठे झाले ओमकार उज्जैनला आले म्हणजे आम्ही आता महाकालेश्वरच्या मंदिरात चाललो,
महाकालचं
महाकालेश्वर नाही, उज्जैनच्या मंदिरात चाललोय.
उज्जैनच्या महाकालच्या मंदिरात चाललो.
महाकाल महाकाल.
तर आता डायरेक्ट तिकडे गेलो की भेटू. आता झालो रूमवर आणि बघू शकता आले आल्या झोपला डायरेक्ट बाबा त्या दमल्या. आणि अवतार बघू शकता तुम्ही आता
चहा बी नाही भेटे पियाला.
चहा बी नाही भेटत प्यायला. आणि अर्धी लोक आपली इकडे देव उघडे बाबा बघू शकता तुम्ही झोपलं सगळे येऊन.
बाय उघडे बाबा.
तर आता आम्ही पण जरासं झोपू ना मग जाऊ मंदिरावर. Good night. अंग धुवून बाहेर आणि बघू शकता यांच्या तयाऱ्या झाल्या आणि हे झोपल्या आता बिस्किटा खाता कुत्र्यांची जो तयारी करतं त्याला पोरींच्या वरती टाइम लागतं तयारी करायला.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
काही इंट्रो करायला विसरलो तर आता इंट्रो करता. हॅलो गाय, स्वागत आहे तुमच्या Jitesh Jagle आगरी कोळी युट्यूब चॅनल वरती. तर आता आम्ही चालले कुठे झाले ओमकार उज्जैनला आले म्हणजे आम्ही आता महाकालेश्वरच्या मंदिरात चाललो,
महाकालचं
महाकालेश्वर नाही, उज्जैनच्या मंदिरात चाललोय.
उज्जैनच्या महाकालच्या मंदिरात चाललो.
महाकाल महाकाल.
तर आता डायरेक्ट तिकडे गेलो की भेटू. काल टी शर्ट मला पटली ना, तर मी टी शर्ट बदलली आणि मामा इथे शनी आता चालले आम्ही खालती. तर आता मंदिर दिसतं आम्हाला, यो मंदिर आहे इथे जायचं आम्हाला.
आम्ही आता चाललो मंदिरावर. आता मंदिरावर जाऊ, दर्शन जाऊ आणि मग पोट भरून नाश्ता करू.
हा तर पहिले नाश्ता करायला इथं एक तर बघ बाबू व्ही आय पी चाय तुम्हाला दिसत असेल तर गाईज, यो बा यो बाबू व्ही आय पी चाय. तर आता जाऊ आम्ही बाबू जाऊ चहा पियाला व्ही आय पी वाले जाऊन. हा मा बाबू व्ही आय पी चाय वाले जाऊन जायचं का?
हम्म बाबू व्ही आय पी तो मसाला चाय.
हा मसाला चाय आहे इथे. खाली टी शर्ट विशर्ट आहे महाकालच्या बघू घेतली तर जाव फोटोशूट फोटो करा पुरता. आता ना जाऊ, चला डायरेक्ट आता खालती जाऊ. गेट जाऊ बघू शकता गेट. आणि हे आमची गँग आहे एवढी, कारण आज ते अर्धे अजून अंग धावतात, त्यांचा आंघोळ करून झाली नाही, आमची झाले आम्ही चाललो. चला
आता आम्ही जातो मैदानात,
भैया मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं भैया।
म्हणजे मंदिरात.
शर्तीला आले की तुम्ही मैदानात?
आमच्या हातात असला की आम्हाला असं वाटतं मैदानात जाणार आम्ही.
हा अजून गमशे जायचं.
हाँ, ऐसा ऐसा उड़ाने के लिए जाता है बैल जीतने के बाद, ऐसा उड़ाता है हम लोग.
गाडा मालक.
हा, छोट्या बैलांचे मोठ्या मालक.
काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या इथून जायची.
हा, तुम्हाला व्ही आय पी द्याव का? बघ पोलीस तिथे उचलून नेतील तुला.
नाही, ते नाही, त्यांचा काही आपला संबंध नाही.
ना ना ठीक आहे, जे म्हणा मग सौर विषय पुढे बघू.
पुढे बघू.
चला, सगळं चुकलेलं गावलं आणि पाठी मूर्ती बघू शकता तुम्ही. हे बघू शकता तुम्ही, सगळं चुकलेलं हरवलेलं इकडे तिकडे पसारलेलं. आता गावल्या. हा मना बोतला एक रोहित दा बोतला, रोहित दा
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
बोतला, रोहित दा योच योच बोतला म्हणा. बोलतो या हरवलं सगळं. आयफोन वाला कोण आहे? चला काही आता फोटो काढू फटाफट. काम पच्चीस मूर्ती बघू शकता तुम्ही. मी आलो आतमध्ये, बघू शकता इकडे आरेदा मूर्ती बघू शकता, बघू शकता गाईज. वेदर पण मस्त आहे आणि इकडे सर्वजण बिझी आहेत फोटो काढण्यात व्यस्त. याच्यावर आयफोन आहे पण याच्याने कुत्रा विना फोटो काढी जास्त. तर चला आता बघू कुठे छान जायचा. हे कुठल्या साईडला जायचा? अरे तर जायला कुठल्या साईडला? यो फोटो काढायला बिझी लागायचं बघ सगळं. अर्ध कुठे आहे गेलं? आवा मा जेल कुठं? ही जायची का आपल्याला फिरायला?
ते तिकडं.
मामा फोटो काढायला लागला. तर चला आता डायरेक्ट पुढे जा. आम्ही मंदिरात बघू शकता तुम्ही. हे चालू केले जे ना आता.
आपण इकडचे ना.
मंदिरातून बाहेर आलो, बघू शकता तुम्ही, कारण फोन अलाउड नव्हता तरी कसं तरी शूट केले. लय डेंजर जागा भेटलेली, घुसलो V I P line direct.
V I P line direct, V I P line बरं नाही भेटला.
हा काय घ्यायला नाही भेटला आरवीर. बघू शकता मंदिराचा तुम्ही एरिया. आता इथे यांचा परत फोटोशूट चालू होईल. मी पण दोन तीन गाडी ना मग इन्स्टा टाकायला. तू करशील का
काढतो मी, वाटोला लावून ठेवतो पूर्ण यांचा दिमागाचा बसडा झालाय.
गाईस? अख्खे ब्लॉग मध्ये तीन चार वेळा तरी बीप करायला लागेल तिथं, शिवा दिले तिथं. बीप आला का समजा तर शिवा दिले. यो एक
अग पोरीन मोर
फोटो वगैरे काढून झाले.
मी पण मी पण हाय गाईस.
तर आता यांचं फोटो चालल्यान.
काहीच वाटोला झाला संसाराचा.
संसाराचा वाटोला घाम बी फुटले रात.
कारण गरमीच गरमी एवढी आहे का उभं राहायला पण नाही होत इथे.
पब्लिक एवढी वाढली आहे की इथे गर्दी भरपूर झाली आहे, दर्शनाला पण जागा नाही, चान्स पण मिळत नाहीये आणि फोटो काढत पोरं एवढी बिझी झाल्यात की फोटोच काढत नाहीत ते.
काहीच काहीच आमच्यातला एक पाजू पाजून घुसघुस केलाय.
हा
व्यस्त.
ट्रेन उमसवली अख्खी. तर आता बघू आता कुठे जायचं दुसरे काय.
आता आम्हाला लोकल मंदिर आहे ते फिरायचे, काल भैरव वगैरे, रामघाट वगैरे ते दर्शन घ्यायचे आम्हाला.
हा तर तुम्हाला ते बघायला भेटेल.
काय बघायला भेटेल?
कंटिन्यू राहा. रामघाट अजून काल भैरव
काल भैरव.
दारू चढवतात. गोडाऊनला जायचं अजून बाकी आहे.
हा शुष्ट गोडाऊनला गोडाऊनला जायचं. पंधरा वीस हजार आणल्या घरच्या बस होतील. हा रोहित दा, शुष्ट गोडाऊनला जायचा, पंधरा वीस हजार आणल्या बरं घरच्या बस होतील. अजून यांचा फोटो चालूच आहेत. चला.
बाहेर आलो आणि आता जे मार्केटमधून बोलता, मार्केटमध्येच होतो ना आपण, मार्केटमध्ये होतो.
आता चहा प्यायला चाललो.
आता चहा प्यायला आले आम्ही. तर आता बघू नाश्ता करू
चला बाहेर करू, चला
जाऊ
कांदा पोहा, गरम गरम कांदा पोहा.
चला बाहेर करू, चला
जाऊ मग कुठे फिरायला ये नेतील तिथे आणि यांच्यावर सगळा.
चला. आता मा काल भैरव दर्शन वगैरे करायचं आहे, चला.
हा चला चला चलो.
आप कहोगे तो ले चलेंगे। तो ये पांच मंदिर की यात्रा है, इसमें अपने को समय लगता है डेढ़ घंटा, पर हम डेढ़ घंटा हमारी तरफ से लेंगे, टोटल तीन घंटे। तीन घंटे से अधिक समय नहीं लगना चाहिए ना। सारी जगह दर्शन ही करना, पूजा तो कहीं है। तो बड़ा वाला गाड़ी रहेगा आपका, चौदह सीटर गाड़ी, इसमें आप तेरह जने बारह जने जितने भी हो सब बैठ जाएंगे आराम से। एक सौ बीस रुपये पर हेड व्यक्ति लेंगे। आना जाना दर्शन करा के लाना, आप कह देंगे इस बीच में खाना खाना है तो खाना खाने के लिए भी रोकना।
खाना खाना नाश्ता करना
खाना खाना नाश्ता करना बराबर लगा
हाँ हाँ रोकेंगे आप घूम लेना है। एक जने का भी एक जने का भी मन अगर खुश नहीं होएगा नहीं तो आप जो पैसे दे बोलेंगे वो पैसे में मैं
एक
एक मंदिर और एक मंदिर और दिखाएंगे, नलखेड़ा बगलामुखी माता का मंदिर।
बगलामुखी माता, और बोलो।
ये मंदिर तो है, इनके अलावा एक मंदिर
और वो अपना गुफा
हाँ गुफा भी दिखा दूंगा। और बोलो अरे इसमें दो मंदिर ऐड कर रहे ना, दो ऐड कर दिए ना, पांच मंदिर तो है।
गुफा नहीं
थांबलं तू दारू
एक सौ बीस रुपये पर हेड।
सुनीत ना मारली, सुनीत ना मारली.
अच्छा इनका ही अलग पड़ रहा है, दो मंदिर दो मंदिर अलग पड़ रहा है, नलखेड़ा बगलामुखी माता।
आज ना भेटणार उद्या. काय करता रे?
तू घे रे आता व्हिडिओ जे आपल्याला पाहिजे.
घेतले घेतले.
हा ब्लॉग चालू आहे.
वीडियो बनाओ भाई साहब।
बोलो
हा
राजा श्री महाकाल राजा की जय हो।
जय.
बोलो अभी डिटेल देना हम लोग को बोलना.
बस अभी आगे, अरे आगे की यात्रा आगे करेंगे तो आगे की यात्रा करते जाएंगे फिर धीरे धीरे।
वो आना किधर किधर लेके जाना,
हा चलो चलो चलो.
ये अपन चलेंगे, पांच मंदिर की यात्रा है, वो पांच मंदिरों की यात्रा करेंगे।
वो आना चाहिए ना.
आगे चलेंगे तो आगे की यात्रा के हिसाब से दर्शन बताएंगे। विराज आओ।
नहीं नहीं पहले पैसे तो बोलो.
पैसे क्या यार भाई साहब, नोट नोट।
राउंड फिगर है.
तब हनुमान जी ने सोचा, बड़ा अच्छा अवसर है, चलो।
गाईज आता आलो आम्ही भरतरीची गुफा बघायला. तो बोलतो यो आलेला बोलतो
वाघ वाघ भरतारी भरतारी
भरतारी
भरतारी यो सांगता बोलता गुफा बोलतो श्वास घेता नाही बोलतो
दम घुटमाटत मरश आलतो पण कसा तरी मला वाचवला.
ऑक्सिजन दिला का तोंडात तोंड घालून.
हा, हे बघ, इथं कुठे मशीन वगैरे आहे, बैलांना चारा वगैरे घालायला आहे.
हा
नाही मका
यो मकावरती
मका जोरी इकडे पण पेरली, इकडे पण बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे.
बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे आणि इकडे ना अंग धावा लागल्या ये घरच्या अंग धावून आलं. कुठे आहे
अरे
यो वाघ रे इथं, यो वाघ रे इथं बोलतो.
किस्ता सारखाच गोरा
बैलांना घालला खूप या बी बनवले अरे एकदा. हा तर चला आता गुफा बघू डायरेक्ट. गुफेमध्ये आल्या पहिलाच मंदिर आहे कालिका मातेचं, बघू शकता तुम्ही. अरे इकडे संजय इकडे कुठला मत्स्यनाथ, मत्स्यनाथांचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही गुफा. तर चला अजून एक पाठीमागे गुफा आहे, तर ती बघू आपण काय आहे आतमध्ये.
थांबा माहिती बसून राहते कूलर जाऊ द्या.
चला जायचं का?
हा दुसरं राहायचं यांना निघू दे, नंतर आतमध्ये श्वास नाही भेटत. मागच्या वेळी मला चक्कर ती कसं तरी हाताला धरून वर लागायचं, वाटोला झाला पुरा वाटोला झाला.
हा लय बेकार वाटोला. चल घुस मग आता. घुसलं ना ते राधेचे जनावर आता सगळं निघतील आलो आलो. फुटला का? काय सर आता गुफेमध्ये उतरू. काम पच्चीस. गाईस आलो, बघू शकता घामाघूम घामाघूम मंडळी. कुठला मंदिर? घामाघूम काम पच्चीस. एसी लाव रे, एसी लाव रे. काही एसीचा हाल बघा.
मागच्या वेळी आम्ही होतो ना, एक यान बाबा बसलेला होता.
यान यान बाबा बसलेला आहे.
यान, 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 यान. हा बाबा बसलेला.
गाईस बघूया.
बाबाला श्वास बाबाला श्वास नाही घेता नाही तर मग तुम्ही आला.
बाबाला बोलतो श्वास नाही येत आला बाबा मी आला. चला बाहेर चाललो बाहेर, बघू शकता या हाल. टाकला बघा, टाकला फुटेल.
कसा आहे ता गरम?
भरपूर गरम झाला आहे. एसी पण बंद करून ठेवलाय.
एसी पण बंद. तर काही कसं तरी निघलो, रान गरम होतं. हा चला आता बाहेर निघू, लय बेकार गरम झाले. काम पाच ते दहा मिनिटं फक्त आतमध्ये राहिलो, पण अख्खा सामान झालो, बघू शकता.
माझा तर पुरा अंग थोडा चिक्कू झाला.
आता बाहेर आलो, आता बरा वाटायला लागला. आता ही दुसरी गुफा ना यान बी घे.
ही गुफा नाही, हे छोटंसं मंदिर आहे.
छोटासा मंदिर आहे, गुफा नाही बोलत, पण चला बघू. पाणी आहे रे यान, मामा यान, मामा यान. बघू शकता माकडाचा पाय पकडले.
नको बोलतोय.
एकदा हात फिरते कांडू नको रा.
ब्लॉग मध्ये घेतोय का? हे बघ सात पाका शाप.
हा दे ना इकडे.
येशील कारा जेवण.
चला पाया परा पडावं, एकदा नाश्ता करू, मग टाइमपास करत आहो करा.
पाय नको हात दे.
ए तुला कळतं का इथं सांगितलेलं? ए, कळतंय का?
एकदा दे, एकदा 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 दे ना, एकदा
ए हात मिळव ना. हा नीट मिळव. हा इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ. हा कॅमेऱ्यात बघ. हा चल झालं बोलतोय लय झालं.
आता आले आम्ही नाश्ता करायला, बघू शकता. भूक लागले राश आहे ना बेकार. तर चला आता डायरेक्ट नाश्ता बिष्टा करू, काम पच्चीस जेवू. ए नाश्ता करायचा की जावाचा?
सतरा खाल्लेल्या मागची वेळी, यावेळी अठराचा प्रयत्न करतो.
हे आईस्क्रीम बी आहे.
आरशू तुम्ही कधी
नाही
हात जाऊ?
नाही, उपास म्हणा.
इसका उपवास आहे रविवार संडे. आरशू कसा करायचा? जेवलो आणि डायरेक्ट आलो काल भैरवाच्या मंदिरात, बघू शकता तुम्ही. हर्षू कसा वाटतं तुला आता? हर्षू कसा वाटतं?
पोटात निजारला अजून.
निजारला ना, नऊ रोट्या खाल्ल्या का निजर निजरोशील तू?
देवाला बरं किती
बेकार.
ईशात पाया पडता का?
जास्ती गर्दी आहे.
ना आपल्याला घाई आहे का? आरोहिदा काहीच बघू आता कसं काय आम्हाला घाई आहे, दर्शन घ्यायला भेटलं तर घेऊ, नंतर जाऊ बाहेरचं दर्शन घेऊ. चला दाखवतो नंतर. गाईज गर्दी बघा, प्लॅन कॅन्सल आमचा, चाललो आम्ही आता. हे प्लॅन कॅन्सल काय? हा हर्षू कॅन्सल ना?
आले सारखं जाऊ परत.
तर गाईज प्लॅन कॅन्सल झाला, आता चाललो आम्ही परत दुसरीकडे. तर तिकडे गेलो की आता तुम्हाला दाखवू.
गेटापासून आतमध्ये जायला तुम्हाला
गर्दी आहे. जय श्री महाकाल. तर चला बाहेरच पाया पडलो, आता चला गाडीत डायरेक्ट चाललो रूमवर. आणि आता मस्त जेवू झोपू आता आम्ही. आता चार साडेचारला उठू ना मग जाऊ कुठे जायचं दुसऱ्या रामघाटला, तर तेव्हा भेटू डायरेक्ट आता. बाय.